मालेगाव महानगरपालिकेने कचरा संकलन निविदा प्रक्रिया रद्द करावी, स्वच्छता विषयक कामांसाठी देण्यात येणारे ठेके व कचरा संकलनासाठी ठेकेदाराला देण्यात येणारी मुदतवाढ रद्द करावी, किमान वेतनावर पंधराशे कर्मचाऱ्यांची भरती करून शहर स्वच्छता करण्यात यावे, तसेच दहा वर्षाच्या कालावधीत स्वच्छतेवर केलेल्या कामांची व खर्चाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन मनपा आयुक्तांना देण्यात आले आहे. महानगरपालिकेतर्फे डोअर टू डोअर कचरा संकलन करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. त्यात सहभाग नोंदवलेल्या एका निविदाधारकने R and B infra projector private limited Mumbai यावर नाशिक महानगरपालिकेच्या वतीने स्थायी समिती ठराव क्रमांक तेरा दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कोणत्याही निविदा प्रक्रियेत भाग घेण्यास किंवा निविदा सादर करण्यास पुढील तीन वर्षांपर्यंत मनाई करण्यात आलेली असून त्यांना ब्लॅक लिस्टमध्ये काळ्या यादीत टाकण्यात आले आहे. कचरा संकलन निविदा प्रक्रियेत ज्या तीन निविदाधारकांनी भाग घेतला होता त्यापैकी एक निविदाधारक हा ब्लॅक लिस्टेड असून त्याची निविदा ग्राह्य धरणे योग्य ठरणार नाही. निविदा प्रक्रिया पूर्ण करत असताना तीन निविदाधारकांनी भाग घेणे आवश्यक आहे असे या ठिकाणी झालेले नाही. या निविदाधारकांनी निविदा प्रक्रियेत भाग घेतला, त्यांनी सदर केलेल्या कागदपत्रांची शहानिशा मनपातर्फे झाली नाही. यावरून मालेगाव महानगरपालिकेने कचरा संकलनासाठी राबवलेली प्रक्रिया ही संशयास्पद भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी असून ती नियमाप्रमाणे व पारदर्शी झाली नाही. त्यामुळे सदर प्रक्रिया तात्काळ रद्द करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मागण्यांचा तत्काळ पूर्तता न झाल्यास मालेगाव महानगरपालिकेच्या व शहरासाठी समितीला विविध तीव्र आंदोलने करावी लागतील. तसंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करणार असल्याचंही देखील निवेदनात म्हटलं आहे. यावेळी निखिल पवार, रामदास बोरसे, एजाज बेग, गुलाब पगारे, सुरेश गवळी, कलीम अब्दुल्लाह, सुशांत कुलकर्णी, प्रवीण चौधरी, दीपक पाटील, राजेंद्र पाटील, इंजी इम्रान अजीज, मोहन कांबळे, अनिल पाटील उपस्थित होते. प्रबंधभूमीसाठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
मला
अरे आउटसोर्सिंग करा म्हणून शासनानं सांगितलंय.
अहो का आउटसोर्सिंगची आवश्यकता का भासली?
जे स्वच्छ भारत मिशनचं जे आहे
नाही नाही का हो साहेब, अहो साहेब, तुमच्या
अहो साहेब,
त्यामध्ये आउटसोर्सिंग आहे, त्याला निधी उपलब्ध करून दिला आहे शासनाने.
म्हणण्याप्रमाणे बरं जाऊ द्या, तुमच्या म्हणण्यावरती मी बोलतोय.
ओ पारखे साहेबांना बोला साहेब, विनंती माझी.
दोन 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 मिनिटं.
हमारा ये निवेदन देने का मकसद ये कि बिहाइंड the curtain जो यहाँ के कॉर्पोरेटर और जो पॉलिटिकल लोग हैं ना, इसके जो ओनर है, ये कंपनी ये प्रॉक्सी है।
नहीं नहीं, आपका जो है ना, जैसा भ्रष्टाचार नहीं होना वगैरह ये सब देखिए ना, वो क्वालिटी काम होना, भ्रष्टाचार नहीं होने को,
टाका, तुम्हीच नाही टाका, तुम्हीच नाही टाका.
आनंद कॉन्स्ट्रुवेल कंपनी भी प्रॉक्सी है, आनंद कॉन्स्ट्रुवेल कंपनी भी प्रॉक्सी है, वाटर ग्रेस भी प्रॉक्सी है,
ये जो सूचना दी वो अच्छी है. अरे वो तो इसका विषय नहीं ना, कास्ट उसके लिए अलग है.
सभी का है ना। करप्शन की बात हो रही तो सभी का आना चाहिए।
ये अभी तो इस पे चल रहा है, तो काम अच्छा
मला असं म्हणायचं सर, अहो ऐका ना तुम्ही,
मला एक सांगा, निविदा थर्ड निविदाधारक हा बेकायदेशीर आहे, हा ब्लॅक लिस्टेड आहे आणि त्याला तुम्ही जर ही निविदा प्रक्रियेत जर समाविष्ट करून घेत असाल तर ही पूर्ण निविदा प्रक्रिया संशयास्पद आहे, पूर्ण निविदा समिती
तो
त्याला बाद करा, त्याला बाद करा, रिकॉल करा.
संशयास्पद आहे.
आमचा एकच म्हणणं.
मी सांगतो, ते नाशिक महापालिकेसाठी हो
नाही नाही नाशिक
नाही अहो साहेब, असं नाशिक महा
त्यात म्हटलंय नाशिक महापालिकेसाठी तीन वर्षासाठी त्याला काय मी वाचलं ते माझ्याकडे आले.
अहो नाशिक महानगरपालिका एकट्या महापालिकेला तो जर ब्लॅक लिस्टेड असेल आणि एकाच जिल्ह्यातल्या दुसऱ्या महापालिकेत तो जर चांगलं काम करत असेल, असं कसं होऊ शकतं?
नाही होऊ शकत, इम्पॉसिबल.
काळा काळा
याचा अर्थ याचा अर्थ या निविदा प्रक्रियेत मोठं काळंबोळं आहे.
संगनमत आहे, संगनमत आहे.
हा,
निखिल भाऊ, साहेबांचं
आमचा डायरेक्ट आरोप आहे.
वाटर केस कंपनी वाला मालेगांव के कारपोरेटर के भांजे भतीजे लोग के अकाउंट में पैसे डालता है, आपको मालूम है, चौदह हजार रुपये, तीस हजार रुपये.
म्हणणं काय पडलं ऐकलं का तुम्ही? एक शब्द काय बोलले ते ऐकलं का तुम्ही? ऐकून घ्या हो,
अभी वो मुझे पता है.
वो इंक्वायरी आप करो, आपको वो इंक्वायरी करने बोल रहे हैं.
त्यांच्या म्हणण्यावरच विचारलं तुम्ही त्यांना.
हो या भाई, आओ ना.
त्यामुळे आयुक्त बळी दिले जात आहे असं नाही वाटत तुम्हाला?
पण आयुक्त हा प्रशासनाचा प्रमुख असतो.
प्रमुख.
प्रमुखाने जबाबदारी घेतली पाहिजे. जे जे याच्यात दोषी असतील त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या चौकशा केल्या पाहिजेत. आयुक्तांना सर्वस्वी शासनाने अधिकार दिलेले आहे आणि आयुक्त जर आपल्या अधिकारांचा वापर करत नसतील तर त्या आयुक्त त्या आयुक्तांचा सहभाग आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे आयुक्त साहेबांच्या समोर मी हे स्पष्टपणे सांगतोय की यात कुठेतरी काळंबोळं आहे, टेंडर देण्यामध्ये त्यांची देखील मिलीभगत आहे.
आता तुमची मीटिंग निष्फळ झालेली.
मालेगाव महानगरपालिका आयुक्तांनी स्वतः मान्य केलं आहे की आम्ही शहर स्वच्छते करण्यासाठी निष्क्रिय आहोत. म्हणजे याचा अर्थ शासनाने त्यांना परत बोलवावं. मालेगाव शहराच्या उपायुक्त, सहाय्यक आयुक्तांसहित सर्वांना यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. आम्ही याच्या संदर्भात जनतेमध्ये जाणार आहोत आणि एसीबी कडे आणि राज्य गुप्तवार्ता विभागाकडे मागणी करणार आहोत की या ठेक्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे याची सखोल चौकशी होऊन शासनाला अहवाल दिला गेला पाहिजे.